मन देवनी बुद्धी ददी की भाई जीवन माहीत ना काहीतरी करानी इथलं आयुष्य द्यायले देवन तर ती नामेन आपलं ध्यान करता चाळीस जण घरदार सोडीसनं जावानु. महाकाली चालीसा पुस्तक इनामेन आपण जे श्रवणे वगैरे मंत्र मौनव्रत ठेवानु.
मंत्र वगैरे
आणि ही एक विधी होती की भाई तुमन अतिविधी जर करसो तर तुम्हाला मन तर आज मी स्वतःने वय थाई जास आणि देईन मला वाटतं की भाई मला काहीतरी जीवन में भेटी जायले आणि आपलं जीवन.
जय महाकाली.
जय महाकाली. नमो मा भगवती भवानी महादेवी महाकाली गौरी नारायणी नमो नमो नमोस्तुते. ओम त्रिनेत्र धारणं दैवस्य महादेवी महाकाली गौरी नारायणी नमो नमो नमोस्तुते. जय महाकाली. म रघुनाथ नथा चव्हाण, मगल्या घरानो, मेथी, तालुका शिंदखेडा, जिल्हा धुळे, महाराष्ट्र राज्य. आमना सध्या म दोण्याचा मरोस आणि मना देवनी बुद्धी ददी की भाई आपलं आयुष्यामा जे इथलं दैले देवन ती नावीन आपलं दैन करता कमीत कमी चाळीस जण खर्च करायला पाहिजे. म्हणून मन काल सोमवार मंगळवार कठीण मग मेथी मारा देना घर महाकाली चालीसा कराना जाय रे. आणि बी आता तीन मे कठीण हमारी पूजा चालू थवानी सर. तिथला मग जे मन सेवा कार्य करता सर जैन दरबार मग ते बी थाय जास आणि मारी जे महाकाली चालीसा आहे ते बी पूर्ण थाय जास. अहो तुम्हाला तुम कमीत कमी नामा कोस की महाकाली चालीसा चू भानगड छ भाई. आज आपला पारधी समाजमा जे भक्तीनो मार्ग छ तो तो वेगळंच छ आणि आता जे भक्तीनो मार्ग आता वेगळंच छ. तो आपलं कमीत कमी सुधारित भक्ती जी छ महाकाली चालीसा तो ही नाम एम छ की भाई आपण चाळीस दन आपलं घरबार सोडीसनं म्हणजे एक प्रकारे संन्यास लावानो, चाळीस दन गृहत्याग करानो आणि जैन दरबार मको किंवा तुम्हाला एखादी तुम्हाला खेतर असं किंवा एखादी सु सुनसान जागा असं त्या तुम्हाला तू चाळीस जण जी चालीसा आहे ते करू शकत तुम्हाला एखादी कुट्या बिट्या कधी आईनो चाळीस जण आपण ज्या चालीसा करसू महाकाली चालीसा या अगर कोण कुलदेवी वेगळी असतं तर ते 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 जैन प्रमाणे आपण चालीसा वेगळी करू शकत बा. पण आम्हाला कुलदैवत महाकालीचं पावपतीचं तर तीन हिसाब तीन आम्हाला महाकाली चालीसा करायला मग काल कतीन मंगळवार कतीन मेथी जाईल. चालीसा करानू येनो विधी एम सगळी बाई आपण आपलं रांधा शिंदानो आपलं अत्याच रांधानो आपण कपडा कपडा धुवानो आणि जैनी सेवा भक्ती करानी. पायट जे ब्रह्ममुहूर्त रस ते नाम आपलं जापनं बसानूच. जाप म्हणजे एक योग साधनांगत आपलं दैनो नामस्मरण करानूच आणि संध्याकाळी बी दैन नामस्मरण करानूच. आणि आखो दन आपलं कोणा संग बोलानी मौन ठेवानो बोलानो तर थोडक्यातच आपलं मोजकं बोलानो बुवा.
आणि इम जर तुम्हाला पद्धतशीर जर मन पूरो विश्वास छ की भाई कालिका चालीसा जर तुम्ही इम करसो तो तुम्हाला निश्चितच आत्मबोध थास, आत्मबोध थास, आत्मज्ञान भेटस आणि विशेष करीस ना तुम्हाला जैन म्हणजे साक्षात्कार थास. ज्यारून तुम्हाला अति स्थितीला जासत बुवा, तुम्हाला ज्यारून साक्षात्कार थाई गयो तो तुम्हाला जे संसारमा इतर गोष्टी तीन तुम्हाला अभिलाषा राव आणि तिने गोडी राव आणि तुम्हाला एवढा आनंद भेटस की भाई देख मला इतर लोकसपेक्षा मला वेगळीच वस्तू भेटेल जे दुसरा नाही भेटेल. आणि त्याचा आनंद मग तुम्हाला जीवन तुम्हाला दुःख वाटावं नाही, आनंद मग तुम्हाला चेहरो सदा प्रसन्न रस. आणि म्हणून मन इम वाटस की भाई मग इम करायला जाय रे मन तो चालीसा म्हणजे चू इथं तुम्हाला खमत नाही होती, पण मग कदाचित देवनच इम मार्ग दाखवलो की भाई तू कर महाकालीचा चालीसा, तारा मांग तारा जे भाईबंध वस किंवा जे कोण वस समाज बंधू ते बी करस. आणि आज आपलं जे परंपरागत जे भक्ती मार्ग आहे तिला सोडीस ना थोडंसं आपण वेगळं करू करी देखे बुवा. इना मत मन पूर्ण विश्वास आहे तुम्हाला जे पाहिजे आत्मसाक्षात्कार थास आणि जैन तुम्हाला दर्शन निश्चितच थास. बाकी आहे तुम्हाला जे वेगळं आपण करत भक्ती मार्ग ते तुम्हाला चालू ठेवा ना, पण तुम्ही तुम्हाला कमीत कमी चाळीस जण जैन करता दान करो किंवा जैन करता समर्पित करो आणि आम्हाला तुम्हाला फायदो आयुष्याला फायदाच. आणि मन म्हणून वाटस की भाई मारा मारा बरोबर इतर आपला समाज बांधव बी करायला पाहिजे आता चालीसा, तो तीच नवी हिनं फायदा भेटतील म्हणून वाटत बुवा. आणि आपलं जर समजा आपली इच्छाप्रमाणे आता चाळीस जण पुरत आहे आणि आपलं जर वाटू भाई माझी इच्छा आहे अकरा जण एक एकावन्न जण किंवा शंभर लोक काहीतरी लोक अन्नदान करणं आहे तर ते आपण करू शकत. इम ते तो काही इम नाही बुवा, पण आपण करू शकत. पण आता जे आपण मार्ग जे धरो भक्तीनो जाप करानो मंत्र मंत्र एवढं विशेष नाही. ओम नमो भगवती भवानी महादेवी महाकाली गौरी नारायणी नमो नमो नमोस्तुते बोलत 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 तुम्हाला ते तो मंत्र बोलानो आणि तिथं जाप आपलं चालू ठेवानो पाय पायटा म्हणजे ब्रह्ममुहूर्त मुहूर्त आहे तिना कधी तो मला तो निश्चित वाढत म्हणजे पद्धतशीर किंवा नियमप्रमाणे जर करतो तो तुम्हाला निश्चितच साक्षात्कार बी तास आत्मबोध तास. मग कोण आहे मन वय तू ये मग तुला आणायला काय ते तू बटू तुम्हाला तिना आत्मबोध ते तुम्हाला माहिती पडतं. नाही तो तू चालू आहे आमना एक पहिलं तीन माग दुसरं पहिलं ते तिसरं माहिती नाही की मग सब आता तर पहिलं तीन माग तो पहिलं म्हणजे आता एक अनपढ थाई ती बात. पण आज आपलं जर खरं ज्ञान पाहिजे असं तर तुम्हाला ध्यान बिना ज्ञान नाही. लोकच के गुरु बिना ज्ञान नाही, पण ह्या ना ध्यान बिना ज्ञान नाही. म्हणून ध्यान तुम्हाला जे बी देव असत तिनं ध्यान करो. आणि मला तेच कडकडीने विनंती आहे थोडं हटके करानो आपला हो की भाई भक्ती मार्ग आपला खर्चित पैसा नाही का मार्ग करानो. जिना घर पैसा होतो तो गडबड जास्त जास्त आहे ती जास्त तीर्थधाम जास, मोठे मोठे पूजा पठण करस. पण आमन गरीब लोक चुका आमन भक्ती मार्ग नाही का आमन दे भेटाव नाही का आमन दे आवतो मार्ग आपला गरीब आदमी करता एकदम मस्त आहे. आणि फक्त तीन करता सो इच्छा किंवा घरना लोकांची इच्छा पाहिजे. आपण चाळीस जण घरनं त्याग करानो आणि गामना बाहेर किंवा एकांतमा आता जे चाळीस जण आहे आपण पुरू करानो. ते बाकी तुम्हाला ते कार्यक्रम जेवळानो एका नाही जेवळानो ते तू आपलावर रस. म्हणून मग आता तुम्हाला कडकडीत कहूस की येऊ तुम्हाला बी चाळीस जण जे चालीसा आहे ते ती करो आणि नो लाभ निश्चित भेटस ही मन पूर्ण विश्वास. जय महाकाली.